तर मित्रांनो, कसे आहात? चांगले आहात ना? कारण चांगले राहिलेच पाहिजे. मित्रांनो, मोदी सरकारने शेतकऱ्यांसाठी एक जानेवारीला सर्वात मोठे गिफ्ट दिलेले आहे. गिफ्ट म्हणजे आपण त्याला गिफ्ट बोलू शकत नाही, पण ज्या जुन्या योजना आहेत तेच तुम्ही दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीससाठी त्यांनी ते नवीन योजना लागू केलेल्या आहेत. तर त्यांना सांगायचं म्हणलं शेतकऱ्यांना आता पर परवडणाऱ्या दरामध्ये डी ए पी खत मिळणं म्हणजेच अठराशे चाळीस, यामध्ये प्रामुख्याने नायट्रोजन अठरा टक्के आणि फॉस्फरस शेहेचाळीस टक्के एवढे प्रमाण असते. पिकाच्या सभोवताली या घटकांचा म्हणजेच एन आणि पीचा घट घटकांची आवश्यकता अस असते. त्यामुळे केंद्रीय मंत्रिमंडळाने डी ए पीच्या खात्यामध्ये तीन हजार आठशे पन्नास कोटी रुपयांचा अतिरिक्त निधी मंजूर मंजूर दिला आहे. या त्यामुळे आता शेतकऱ्यांना डी ए पीची एक बॅग तेराशे पन्नास रुपयाला मिळणार आहे. म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये जी किंमत होती तेराशे पन्नास रुपये, तीच आता तेराशे पन्नास रुपया दोन हजार पंचवीसमध्ये मिळणार आहे. म्हणजेच कधीपर्यंत मिळणार आहे? जोपर्यंत मंत्रिमंडळाची पुढची बैठक होत नाही तोपर्यंत. गेल्या वर्षी हीच बॅग तेराशे पन्नास रुपयाला मिळत होती. म्हणजेच एकतीस डिसेंबर नंतरही अतिरिक्त अनुदान ठेवण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली म्हणजेच काल बुधवारी हा निर्णय घेण्यात आला. दरम्यान आता दोन योजना आणलेल्या आहेत. त्यामध्ये दुसरी योजना म्हणजे पीक विमा योजना, याची मुदतवाढ देण्यात आलेली असून मुख्यमंत्री पीक विमा योजनेचाही मुदतवाढ दिली आहे आणि त्यासाठी त्यांनी एक रुपयामध्ये जो आपण पीक विमा भरतो त्यासाठी सुद्धा त्यांनी अतिरिक्त निधीची तरतूद केलेली आहे. या निर्णयामुळे केंद्राच्या तिजोरीवर अतिरिक्त म्हणजेच तीन हजार आठशे पन्नास कोटीचा भार पडणार आहे. गेल्या वर्षीपेक्षा अकराशे पंचवीस कोटी अधिक लागणार ते या योजनेसाठी. मागील वर्षाचा बोजाचा विचार करायचा जर आपण बोललो तर सव्वीसशे पंचवीस कोटी रुपयांचा बोजा होता, त्याच्या तुलनेत आता अडतीसशे पन्नास कोटी रुपयांचा अतिरिक्त निधी लागणार आहे. नव्या वर्षामध्ये केंद्र केंद्र सरकारने पहिल्याच निर्णय जो घेतला तो शेतकऱ्यांसाठी घेतलेला आहे. त्यामुळे हे सरकार हे शेतकऱ्यांसाठी सकारात्मक आहे असं दिसून येतं. आणि त्यानंतर केंद्र सरकारचा नव्या वर्षात पहिला निर्णय असल्यामुळे बुधवारी नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली हा निर्णय घेण्यात आला. त्यामध्ये तेराशे पन्नास रुपयाला आता आपल्याला प प्रति बॅग डी ए पीची मिळणार मिळणार आहे. तर मित्रांनो, गेल्या वर्षीप्रमाणे केंद्र सरकारने एक एप्रिल दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस प्रति बॅग प्रति टन साडेतीन हजार दराने डी ए पी खतासाठी मर्यादा स्वरूपाने अनुदान जाहीर केलेले होते. यामध्ये एन बी सी योजनेशिवाय हे अनुदान अतिरिक्त स्वरूपात देण्यात आलेले होते. आत्ता आलेले हे अनुदान एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून, हे महत्त्वाचं आहे बरं का मित्रांनो, एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून पुढील आदेश म्हणजे जो पुढे यांचा आदेश येतो येतोय किंवा त्यांची जी पुढची पुढील जी बैठक आहे ती कधी येते ते सांगता येत नाही. कमीत कमी एक चार ते पाच सहा महिन्यापर्यंत ह्याच डी ए पीचे दर राहू शकतात.
या देशाला प्र प्रस्तावाला बुधवारी मंजुरी देण्यात आलेली आहे. यामुळे DAP खत शेतकऱ्यांना परवडणाऱ्या किमतीमध्ये मिळणार आहे. केंद्रीय मंत्री प्रसार केंद्राचे जे प्रचार प्रसार मंत्री आहेत अश्विनी वैष्णव यांनी दिलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांना डी ए पीची प्रतिबॅग तेराशे पन्नास याप्रमाणे मिळणार आहे व त्याचा अतिरिक्त भार केंद्र सरकार उचलणार आहे. यामध्ये ए बी पी माझा हा चॅनल एकदम मूर्ख शेतकऱ्यांना बनवतो, कारण हीच आता ए बी पी माझाने आपल्याला न्यूज काय दाखवतोय, आता डी ए पीची बॅग निम्म्या किमतीने मिळणार. म्हणजे गेल्या वर्षी डी ए पीची बॅग ही तेराशे पन्नास रुपये होती, मग निम्म्या किमती म्हणजे सहाशे ते सातशे रुपयाला भेटणार आहे का? असं शेतकऱ्यांना चुत्या बनवायचे काम आहे हे आपले आजचे न्यूज चॅनल जे आहेत ते बनवत आहेत. ते हेडिंग जे आहे ते व्यवस्थित देत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांची फसवणूक केली जाते. तर मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल ना आर्थिक नवीन वर्षामध्ये डी ए पीच्या बाबतीत केंद्र सरकार व पीक विमा या दोन योजना आणून मोदी सरकारने शेतकऱ्यांच्या हितासाठी योजना आणलेल्या आहेत, पण तुम्ही ही तरतूद प्रत्येक वर्षी प्रत्येक सरकारला करावीच लागते, त्यामुळे हे सरकारने हे नवीन काही केलेलेच नाही असं आपण नक्की ठामपणे सांगू शकतो. कोविडच्या आधी म्हणजे दोन हजार वीसच्या आधीच हीच डी ए पीची बॅग सहाशे ते सातशे रुपयांना मिळत होती व ते आता तेराशे पन्नास रुपयाला मिळत आहे. म्हणजेच गेल्या चार वर्षामध्ये डी ए पी बॅगची किंमत ही डबल झालेली आहे. व तुमच्या शेतमालाची किंमत किती पटीनं वाढलेली आहे तुम्ही सांगू शकता किंवा तुम्हाला आता आता माहीत आहे तुम्ही शेतकरी असल्यामुळं. आज बघायला गेलं तर कांद्याचा साठ साठ ते सत्तर रुपये दर होता, आता तो पंधरा ते वीस रुपये आलेला आहे. आता त्यावर केंद्र सरकार काहीच बोलायला तयार नाही. सोयाबीन, कापूस यावरून मराठवाडा, विदर्भमध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्याचे सतत तसेच चालू आहे. यावरही आता केंद्र सरकारने काही बोलत नाही. सोयाबीनचा ब भावही पडलेला आहे. यावर राज्य सरकारवर केंद्र सरकार काहीच क तोडगा काढायला तयार नाही. आता मोदी सरकारने दुसरी दुसरी योजना म्हणजे पीक विमा योजना ही याची तरतूद केलेली आहे. पण आपल्या सर्वांना माहीत आहे की पीक विमामध्ये किती भ्रष्टाचार चालतो. आतापर्यंत लाखो शेतकरी प्रत्येक वर्षी प पंतप्रधान पीक विमा म्हणून एक रुपयामध्ये पीक विमा करतात. पण जसं की सुलतानी संकट येतात, पाऊस जास्त होतो किंवा दुष्काळ पडतो, तेव्हा जी आर्थिक परिस्थिती तयार होते तेव्हा खरी शेतकऱ्यांना पीक विम्याची जास्त गरज असते, तेव्हाच या कंपन्या पीक विमा देण्यासाठी टाळाटाळ करतात आणि त्यानंतर शेतकऱ्यांना पीक विमा काढूनसुद्धा कोणताही लाभ, अतिरिक्त लाभ भेटत नाही. यावरून आपल्याला असं कळतं की केंद्र सरकारमध्ये आणि पीक विमा कंपन्यांमध्ये काहीतरी साठवलोटा तयार झालेला आहे. आता तुम्हीच मित्रांनो कमेंट करून सांगा की आजपर्यंत किती जणांना पीक विमा भेटला आणि किती हजारांचा भेटला आणि तुमचं प्रत्यक्षामध्ये किती नुकसान झालं हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की अजून एकदा कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा नक्की विसरू विसरू नका. धन्यवाद.